मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग 1 या पाठ्यपुस्तकातील 12 नंबरचा धडा सर्वांसाठी अन्न या धड्याचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, काय करावे बरे? कुंडीतील रोप वाढत नाही. उत्तर, कुंडीतील रोपाला रोज पुरेशा प्रमाणात पाणी घालावे. त्याला पोषक सेंद्रिय खते घालावी. रोपाला पुरेशा प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी कुंडी ठेवावी. कुंडीतील रोपावर कीड नाही याची खात्री करून घ्यावी. इत्यादी गोष्टींची काळजी घेतल्यावर कुंडीतील रोपाची वाढ चांगली होईल. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. घरामध्ये अन्नधान्याचा साठा कशासाठी केलेला असतो? उत्तर, अन्नधान्याची कमतरता जाणवू नये म्हणून, तसेच काही अन्नधान्य ही ठराविक कालावधीतच मिळतात. एका हंगामाचे पीक पुढील हंगाम येईपर्यंत पुरवावे लागते. तसेच आपल्या गरजेच्या वेळी अन्नधान्य उपलब्ध व्हावे म्हणून घरात अन्नधान्याचा साठा केला जातो. प्रश्न तिसरा, चूक की बरोबर ते सांगा. चुकीचे विधान दुरुस्त करून लिहा. अ, शेती करण्याची फक्त एकच पद्धत आहे. उत्तर चूक. तर बरोबर विधान आहे, शेती करण्याच्या अनेक पद्धती आहेत. आ, आपला भारत देश शेतीप्रधान आहे. उत्तर बरोबर. ई, सुधारित बियाण्यांच्या वापरामुळे उत्पादन वाढत नाही. उत्तर चूक. बरोबर विधान आहे, सुधारित बियाण्यांच्या वापरामुळे उत्पादन वाढते.
प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यातलं अ आहे, सुधारित बियाणांच्या वापरामुळे कोणकोणते फायदे होतात? उत्तर, सुधारित बियाण्यांच्या वापरामुळे अधिक पीक घेणे शक्य होते. पिकांची वाढ जोमाने व झपाट्याने होते. सुधारित बियाण्यांची पिके किडीला बळी पडत नाही. काही सुधारित बियाणी कमी पाण्यातही भरघोस पीक देतात. आ. सिंचनाच्या सुधारित पद्धती कोणत्या? त्यांचे फायदे कोणते? उत्तर, ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन या सिंचनाच्या सुधारित पद्धती आहेत. यामुळे पिकांच्या मुळाशी आवश्यक तितकेच पाणी जाते, तसेच पाण्याचा अपव्यय टळतो. ई. ठिबक सिंचन पद्धतीचे वर्णन करा. उत्तर, ठिबक सिंचन पद्धतीमध्ये छिद्रे असलेल्या नलिका वापरल्या जातात. त्यामुळे उपलब्ध पाण्याचा पुरेपूर वापर होतो आणि पाण्याचा अपव्यय टळतो. ई. कोणकोणत्या कारणांमुळे वाढत्या पिकाचे नुकसान होते? उत्तर, किडीच्या प्रादुर्भावामुळे वाढत्या पिकाचे नुकसान होते. वाढत्या पिकांना योग्य प्रमाणात पाणी आणि खत न मिळाल्याने सुद्धा वाढत्या पिकाचे नुकसान होते. उ. पिकांचे नुकसान टाळण्यासाठी कोणते उपाय योजतात? उत्तर, पिकांचे नुकसान टाळण्यासाठी पिकांवर कीड आणि रोगजंतू मारणारी कीटकनाशके पिकांवर फवारली जातात.
जमिनीचा कस कशामुळे कमी होतो? उत्तर, रासायनिक खतांचा बेसुमार वापर झाल्यामुळे अतिरिक्त खते ही जमिनीमध्ये शिल्लक राहतात. त्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. शेतीसाठी पाण्याचा अतिवापर केल्याने जमीन क्षारपड होऊन जमिनीचा कस कमी होतो. ए. आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीच्या पद्धतीत कोणते बदल झाले आहेत? उत्तर, शेतीसाठी सुधारित बियाण्यांचा वापर सुरू झाला. त्यामुळे पिकांची वाढ झपाट्याने होऊन भरघोस पीक घेता येणे शक्य झाले. पिकांना पाणी देण्यासाठी ठिबक सिंचन, तुषार सिंचन यांसारख्या सिंचनाच्या नवीन पद्धतींचा वापर सुरू झाला. त्यामुळे पिकांना योग्य प्रमाणात पाणी देणे शक्य झाले. ऐ. कोणकोणत्या पद्धतीने धान्य टिकवता येते? उत्तर, उन्हामध्ये धान्य वाळवून पोत्यात भरले जाते. धान्य साठ्यात कडुनिंबाचा पाला घातला जातो. धान्य साठवणीची जागा नेहमी कोरडी ठेवतात. काही संरक्षक औषधे बाजारात उपलब्ध आहेत, त्यांचा वापर केला जातो. ओ. शेतीसाठी पाणी कोठून उपलब्ध केले जाते? उत्तर, नदी, तलाव, विहिरी यातील पाण्याचा साठा शेतीसाठी वापरला जातो. नद्यांवर धरणे बांधून तसेच पावसाचे पाणी अडवून पाणीसाठा केला जातो.
प्रश्न पाचवा, जोड्या जुळवा. इथे मी डायरेक्ट उत्तर लिहित आहे. पहिला आहे दमट हवेतील आणि उत्तर आहे बुरशी लागणे. दुसरं कोरड्या हवेतील धान्यसाठा, याचं उत्तर आहे धान्याला बुरशी न लागणे. धान्यसाठ्यात औषधं ठेवणे, याचं उत्तर आहे कीड मुंगी न लागणे. मुलांनो, या व्हिडिओची तुम्हाला नक्कीच मदत होईल. हा व्हिडिओ तुमच्या वर्गातील इतर मुलांशी नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मराठी मातृभाषा या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.